शंभूदेवाच्या दर्शनाला सारे मिळून जाऊ.
नमस्कार यूट्यूब फॅमिली. आज एका कार्यक्रमाला जात असताना, जो सायंकाळी कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला जात असताना या ठिकाणी तुम्ही बघू शकता की उत्कृष्ट असं महादेवाचं मंदिर या ठिकाणी आम्हाला जाताना दिसलं. आणि खरंच भोल्या शंकराचं जे मंदिर आहे म्हणजे खूप छान अप्रतिम मंदिर आहे. आणि थोडा वेळ आम्ही इथं बसलो, आई आणि आम्ही सगळेच. तर आईने बसल्या बसल्या एक 10 ते 15 मिनटं झाले असेल, खूप छान उत्कृष्ट अशा एका गीताची रचना केली. आणि आपण त्या ठिकाणी मंदिर आहे, त्या ठिकाणी मंदिर आहे समोर. तर नक्कीच आपण थोड्या वेळात आता तिथं जाऊन आईने ज्या गीताची रचना केलेली आहे तर ते गीत आपण थोड्याच वेळात ऐकू.
शंभूदेवाच्या दर्शनाला सारे मिळून जाऊ. शंभूदेवाच्या दर्शनाला सारे मिळून जाऊ. सारे मिळून जाऊन शंभूला बेल फुल वाहू. सारे मिळून जाऊन शंभूला बेल फुल वाहू. शंभूदेवाच्या डाव्या बाजूना पाण्याचा कुंड. शंभूदेवाच्या डाव्या बाजूना पाण्याचा कुंड. पाण्याचा कुंड न शोभती महादेवची पिंड. पाण्याचा कुंड न शोभती महादेवची पिंड. शंभूदेवाच्या दर्शनाला सारे मिळून जाऊ. शंभूदेवाच्या दर्शनाला सारे मिळून जाऊ. सारे मिळून जाऊन शंभूला बेल फुल वाहू. सारे मिळून जाऊन शंभूला बेल फुल वाहू. शंभूदेवाच्या डोहीवरती जटाचा भार. शंभूदेवाच्या डोहीवरती जटाचा भार. जटाचा भार न गळ्यामध्ये वासुकीचा हार. जटाचा भार न गळ्यामध्ये वासुकीचा हार. वासुकीचा हार न कंपळी चंद्राची कोर. वासुकीचा हार न कंपळी चंद्राची कोर. शंभूदेवाच्या दर्शनाला सारे मिळून जाऊ. शंभूदेवाच्या दर्शनाला सारे मिळून जाऊ. सारे मिळून जाऊन शंभूला बेल फुल वाहू. सारे मिळून जाऊन शंभूला बेल फुल वाहू. गीत जोडीते दर्शन करते तुमचं महादेवा. गीत जोडीते दर्शन करते तुमचं महादेवा. भोळ्या भावना पूजा करीते आशीर्वाद देवा. गीत जोडीते दर्शन करते तुमचं महादेवा.
भोळ्या भावना पूजा करीते आशीर्वाद देवा. शंभूदेवाच्या दर्शनाला सारे मिळून जाऊ, शंभूदेवाच्या दर्शनाला सारे मिळून जाऊ, सारे मिळून जाऊन शंभूला बेल फुल वाहू, सारे मिळून जाऊन शंभूला बेल फुल वाहू, सारे मिळून जाऊन शंभूला बेल फुल वाहू.